सुभाष देशमुख यांनी केला जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी येण्याचा विक्रम. मनीष ब्रिगेड ठरले विजयाचे शिल्पकार. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक केलेले भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुभाष देशमुख यांनी यंदाच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत जिल्ह्यात विक्रमी मताधिक्य घेतलं आहे. या विधानसभा निवडणुकीत त्यांनी तब्बल सत्याहत्तर हजारहून अधिक मते घेत विजय हासिल केला. त्यांच्या या विजयात भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सुपुत्र मनीष देशमुख यांचा मोलाचा वाटा असल्याचे पाहायला मिळाले. सुभाष देशमुख हे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात सलग तीन वेळा आमदार झाले आहेत. यापूर्वी ते दोन हजार चौदाच्या निवडणुकीत माजी आमदार दिलीप माने यांचा पराभव करत अठ्ठावीस हजाराचे मताधिक्य घेतले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या बाबा मिस्त्री यांना एकोणतीस हजाराच्या मताधिक्याने हरवले. यंदाच्या निवडणुकीत मात्र सुभाष देशमुख यांनी तब्बल सत्याहत्तर हजारहून अधिक मताधिक्य घेत जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेण्याचा विक्रम केला आहे. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील आणि सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांचा पराभव केला आणि तसेच त्यांनी भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादीचे आमदार बबनराव शिंदे यांचा विक्रम मोडला आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या विजयात त्यांचे सुपुत्र युवा नेते मनीष देशमुख आणि रोहन देशमुख यांचा सिंहाचा वाटा पाहायला मिळाला. ज्यावेळी सुभाष देशमुख विजयी झाले तेव्हा ते मतमोजणी केंद्रावर आले होते. याचवेळी बापलेकांची गळाभेट झाली. मनीष देशमुख यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहिले.